सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या व जीवनावर आधारित पुस्तक. आज प्रकरण आठवं सुरू करते. बाबारावांना जन्मठेप. एक दिवशी सकाळी स्वारींचं काहीतरी महत्त्वाचं पत्रलेखन सुरू होतं. मी तुळशीची पूजा देवपूजा आटपून पोथी वाचत होते. माई माहेरी आली गेली होती. तितक्यात दाराची कडी वाजली. स्वारींनी आपलं लिखाणाचे कागद झटकन लपवले आणि दार उघडले तर श्रीधर वर्तक भाऊजी दारात उभे. त्यांनी सांगितलं, लोकमान्यांनी बोलवलंय. कुठे? पुण्यास? नाही, इथंच नाशकात आलेत. कधी? परवा. आपल्या लेकीकडे म्हणजे केतकरांकडे आलेत. केव्हा बोलवलंय? आत्ताच. चला निघू. अहो पण आत्ता गेलंच पाहिजे का? का कुणास ठाऊक, पण माझ्या मनात उगीचच पाल चुकचुकली. पण माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आत पायात वाहनात अडकवून स्वारी दारा दरवाजाबाहेर पडली देखील. माझा जीव पुन्हा टांगणीला. स्वारी परत येईपर्यंत काही सुचत नव्हतं. बाळही बाहेर गेले होते. पोथी वाचण्यातही माझं लक्ष लागेना. कसा बसा स्वयंपाक आटोपला. भाजीत तिखट मीठ काय टाकलं आणि काय नाही माहिती नाही. सारं लक्ष बाहेरच्या अंगणात. इतक्यात स्वारींची चाहूल लागली. श्रीधर भाऊजींबरोबर बोलत बोलत दोघांनी घरात प्रवेश केला. दोघांना मी गुळपाणी दिलं. पुन्हा काहीतरी हळूहळू आवाजात बोलणं होऊन श्रीधर भाऊजी निघून गेले आणि स्वारींनी मला पान वाढण्यास सांगितलं. मी वाढलं. खरं तर लोकमान लोकमान्यांच्या भेटीत काय बोलणं झालं याविषयी मनात हजार प्रश्न होते, पण विचारण्याची हिंमत होत नव्हती. पण माझी अस्वस्थता स्वारींना जाणवली असणार. आमटी भात कालवता कालवता म्हणाले, उद्या सकाळी मुंबईस निघायचं. अचानक काय घडलंय? काळ करते परांजपे गजाआड झालेत. त्यांना अभियोगासाठी मुंबईस नेण्याचं ठरलंय. बरोबर कोण? बाळ, विश्वनाथ केळकर, दत्तोमन दत्तोपंत केतकर आणि इतरही मंडळी आहेत. काळजी करू नकोस. बाळना पण नेणार? हो का? मी काहीच बोलले नाही. माझ्या मनावरचा ताण अधिकच वाढला होता. स्वारींचं जेवण झाल्यावर थोडंसं उरलेलं अन्न पोटात ढकलून भरपूर पाणी पिऊन मी माझघरातलं आवरू लागले. स्वारींनी खोलीच्या सगळ्या खिडक्या आणि दारं बंद केली आणि कागदपत्रांचा गठ्ठा काढला. त्यातलं काय हवं नको ते पाहिलं. नको असलेले कागद मला जाळायला सांगितले. महत्त्वाचे कागद माडीवरच्या पोटमाळ्यावर गाठोड्यात बांधून ठेवले. सामानाच्या आणि कागदपत्रांच्या आवराआवरीचं स्वारींचं हे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. पहाटे लवकर उठून स्नान देवपूजा आटपून बाळसह निघाले. मुंबईला ज्या न्यायालयात अभिलो अभियोग चालणार होता तिथं पोहोचले तर आवारातच कैद्यांना आणणारी गाडी दिस त्यांना दिसली. गाडीच्या भोवती कडक पोलीस बंदोबस्त होता. त्या अर्थी आत नक्की काळकर्ते परांजपे असणार असं वाटून स्वारींनी त्यांना भेटण्यासाठी गर्दीतून झेप घेतली. परंतु आत काळकर्ते नव्हते, दुसरेच कोणी होते. स्वारींनी मग न्यायालयाच्या दारापाशी धाव घेतली. तिथंही दारावरच्या पहारेकऱ्याशी काही बोलाचाली झाली. तितक्यात police superintendent J F Gaider पोलिसांना घेऊन आला आणि स्वारींच्या हातात बेड्या अडकवल्या गेल्या. मागाहून बाळ आलेच. त्यांनी गायडरला भेटून हमीवर स्वारींना सोडण्याची खूप विनंती केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शिवाय स्वारींच्या खिशात रशियनांच्या क्रांतीलढ्याविषयीची माहिती लिखित स्वरूपात सापडली. मग तो गायडर कशाला स्वारींना सोडतोय? दुसऱ्या दिवशी स्वारींना ठाणे कारागृहात नेलं. इकडे घरात मी एकटीच होते. का कुणास ठाऊक, पण माझं कशात लक्ष लागत नव्हतं. चित्त थाऱ्यावर नव्हतं. एकदा वाटलं माईला सोबतीला बोलवून घ्यावं, पण बिचारी प्रभाकरच्या जाण्यानं आधीच केविलवाणी झाली होती. त्यात ताता भाऊ तात्या भाऊजी जवळ नाही, त्यामुळे तिला तिच्या आईवडिलांचा सहवास मिळेल तितका आवश्यकच होता. माझं मेलीचं काय, रडगाणं सारखं सुरूच असायचं. त्यामुळे मी माईलाही बोलावलं नाही. शेजारी रामभाऊजींच्या पत्नी आऊताई होत्या, पण त्या स्वतःच खूप आजारी होत्या. त्यांना मी माझं दुःख काय सांगणार? गोदूताई पण खरे भाऊजींच्या काळजीत गर्क. शिवाय त्यांचं कुटुंबही मोठं खटल्याचं होतं. त्यामुळे मी कुठे जाणार आणि कुणाजवळ मोकळं करणार? आणि म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती, तसंच झालं माझं. स्वारींना मुंबईत जाऊन आता चोवीस तास झाले होते. रात्री मला धड झोपही लागली नव्हती. स्वारींच्या काळजीत बसून व्यंकटेशाचा धावा सुरू के होता. दिवस उजाडला आणि म्हणून यंत्रवत स्नान पूजा आटपलं. इतक्यात बाळ आले. बरोबर केळकर भाऊजी होते. भाऊजी, तुम्ही दोघंच? हो. अगं बहिणी, म्हणजे त्याचं काय झालं? बाळभाऊजींचं वाक्य मध्येच तोडत केळकर भाऊजी म्हणाले, वहिनी, आपल्याला फार सावध राहायला हवंय. सावध? का, काय झालंय स्वारींना? हो वहिनी, बाबाला अटक झाली आहे. मी मटकन खाली बसले. पुढे कोण काय बोललं ते माझ्या कानात शिरलंच नाही. डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली. किती वेळ मी निश्चल बसले होते माहिती नाही. भानावर आले तेव्हा आबाभाऊजी आणि रामभाऊजी आले होते. कधी नव्हे ते आबाभाऊजींच्याही डोळ्यात पाणी होतं.
चौघं मिळून कागदपत्रांच्या आवरासावरीबद्दल बोलत होते तेव्हा मग मी स्वतःला सावरलं. उठून माजघरात गेले. गटागट पोटभर पाणी प्यायले आणि बाहेर येऊन बाळभाऊजींना म्हटलं, स्वारींनी सर्व कागदपत्रं आवरलीच आहेत, पण तरीही आपल्याला पाहायला हवंय. त्यानंतर मी, बाळ, केळकर भाऊजी, वर्तक भाऊजी आणि आबा भाऊजी आम्ही पाच जणांनी रात्रभर जागून आक्षेपार्ह कागदपत्रं आबा भाऊजींकडे नेऊन ठेवली. पहाटे पहाटे कुठे आमची जरा पाठ टेकली, इतक्यात दारावर टकटक झाली. ज्याची भीती होती तीच कारवाई करायला पोलीस दारात येऊन उभे. अर्वाच्य शिव्या देत दिसेल ते सामान पायांनी लाथाडतच सगळे घरात शिरले. सगळं सामान उचकटून टाकलं, फेकाफेक केली. माझा जीव वरखाली होत होता. साऱ्यांची चीडही येत होती, पण काही करू शकत नव्हते. काहीच सापडलं नाही म्हटल्यावर नाईलाजानं सगळे राक्षस परत जायला निघाले. इतक्यात एकाला दुर्बुद्धी सुचली आणि तो परत फिरला. माळ्यावरचं सामान उचकटू लागला. तशी माझी धडधड अधिकच वाढली. कोणी त्यांना अडवूही शकत नव्हतं. थोड्याच वेळात माळ्यावरच्या बोचक्यातून पोलिसांनी मॅझिनीच्या प्रती, बाळ गंगाधर टिळक आणि शी म परांजपे यांच्या व्याख्यानांची दोन पुस्तकं आणि एक खंजीर काढला. फार मोठी लढाई जिंकल्याच्या आनंदात क्रूर हास्य करत सगळे निघून गेले. एव्हाना दुपार झाली होती. स्नान, पूजा, पोथी, स्वयंपाक सारंच आटपायचं होतं. पण आता उठून प्यायचं पाणी घेण्याचं सुद्धा त्राण नव्हतं आणि इच्छाही नव्हती. पुढचं सारं स्पष्ट दि दिसत होतं चित्र. स्वारींची सुटका होणं कठीण होतं. काय करावं काहीच सुचत नव्हतं. बाळना बडोद्यास परत जायला हवं होतं. त्यांचा अभ्यास बुडत होता. पण मला असं एकटं ठेवून जाणं त्यांच्याही जीवावर आलं होतं. शेवटी वर्तक भाऊजी, केळकर भाऊजी आणि आबा भाऊजींनी बाळना समजावलं. आम्ही सगळे सावलीसारखे वहिनींच्या पाठीशी उभे राहू, तू काही काळजी करू नकोस, असा शब्द दिल्यावर बाळना जरा बरं वाटलं. पण माझी आणि स्वारींची काळजी डोक्यात घेऊनच जड पावलांनी बाळ बडोद्यास गेले. घरात पुन्हा मी एकटीच उरले. शेजारी वर्तक भाऊजींचं कुटुंब होतं म्हणून जरा तरी आधार वाटत होता. मनात सतत व्यंकटेश स्तोत्र आणि गजेंद्र मोक्ष स्तोत्राचं पठण सुरू होतं. माझी ही स्थिती संकटात सापडलेल्या त्या गजेंद्रापेक्षा काही निराळी नव्हती. सुटकेसाठी त्या जगदनियंत्याचा धावा करणं एवढंच माझ्या हातात होतं. स्वारींना ठाणे कारागृहात सश्रम कारावासात ठेवलं होतं. तिकडे त्यांची काय स्थिती असेल याचा विचार डोक्यातून जातच नव्हता. त्यात काही बाई कानावर यायचं. स्वारींनी म्हणे चक्की पिसण्याची शिक्षा दिली होती. या भयानक शारीरिक श्रमांमुळे त्यांना रक्ताचे रेच होऊ लागले. त्यामुळे अशक्तपणा वाढला. स्वारींना उभंही राहता येईना. तेव्हा कुठं त्यांना रुग्णालयात हलवलं.
असा एक महिना गेल्यानंतर स्वारींना मुक्त केलं गेलं. त्यांच्या सुटकेचा दिनांक कळला तेव्हा बाळ धावत ठाण्याला गेले आणि स्वारींना सुखरूप नाशकास घेऊन आले. किती दिवसांनी मी त्यांना पाहत होते, पण स्वारींच्या चेहऱ्याकडे बघवतच नव्हतं. शरीर म्हणजे हाडांचा सापळाच झाला होता. चेहरा निस्तेज दिसत होता. स्वारींकडे पाहून माझे डोळे भरून आले. अश्रूंना आतल्या आत थोपवण्याचा खूप प्रयत्न करूनही ते बाहेर आलेच आणि स्वारींच्या नजरेनं नेमकं टिपलं. मी झटकन मान वळवून पदरानं अश्रू पुसले आणि तितक्यात स्वारींचे शब्द कानावर आले, येसू, तुझ्या डोळ्यात अश्रू? नाही नाही, कुठे काय? आमच्याशी खोटं बोलू नकोस. फार सहन करावं लागलं ना, पण आता ही सहनशक्ती अधिक वाढवावयास हवी. आता केवळ एक महिन्यावर सुटका झाली आहे, काय सांगावं, जन्मठेप झाली तर? काहीतरीच काय भलतंसलतं बोलणं हे. आता माझ्यात सहन करण्याची ताकद नाही. पुन्हा असं बोलू नये स्वारीने, असं म्हणून माझ्या तोंडून हुंदकाच बाहेर पडला. पण स्वारींनी तर सक्त ताकीदच दिली होती जणू. म्हणाले, यापुढे आमचा एक पाय घरात आणि दुसरा कारागृहात. तुझ्यासारख्या स्त्रीनं तर खंबीर राहायला हवं. मी कारागृहात असेन तर बाहेर राहून राष्ट्रकार्य पुढे न्यायचं का भेकडासारखं रडायचं? यापुढे मला तुझ्या डोळ्यात अश्रू दिसता कामा नयेत. मोठ्या कष्टानं पापण्यांपर्यंत आलेले अश्रू मी मागे परतवले. सर्व शक्ती एकवटून उठले आणि माझघरात कामाला लागले. आता तर घराच्या अवतीभोवती पण साध्या वेशातले पोलीस फिरू लागले. स्वारींवर जणू सक्त पहाराच. स्वारींनी काही दिवस आराम करावा, तब्येतीची काळजी घ्यावी असं मला वाटायचं. परंतु स्वारींच्या डोक्यात काय काय बेत सुरू असायचे, क्षणाची उसंत नव्हती त्यांना. पा म बापट हे तात्या भाऊजींचे मित्र. त्यांनी म्हणे बर्लिनला जाऊन बॉम्ब तयार करण्याच्या कृतीची पुस्तिका मिळवली होती. ती तात्या भाऊजींनी हिंदुस्थानात पाठवली आणि पुणे, मुंबई, नाशिक, कोठूर इत्यादी ठिकाणी बॉम्ब बनवण्याचे प्रयोग सुरू झाले. आता स्वारींच्या मागचा कामाचा व्याप आणि जबाबदारी अधिकच वाढली आणि घरासमोरचा पोलिसांचा सक्त पहाराही वाढला. स्वारींना घराबाहेर पडणं देखील कठीण होऊन बसलं. तशातच एक दिवस निरोप आला की तात्या भाऊजींनी लंडनहून पाठवलेल्या पिस्तू पाठवलेले पिस्तूल मुंबईत येऊन पोचले. आता स्वारींना मुंबईला जावं लागणार. पण कसं? घराभोवतीचा पोलीस पहारा चुकवून कसं जायचं? स्वारींच्या मनाची अस्वस्थता वाढत होती. त्यांना खाणं पिणं काही सुचेना. अखेर एक दिवस पहाटेच्या अंधारात काळं कांबळं अंगावर लपेटून वाड्याच्या मागच्या दरवाजातून ते बाहेर पडले. झपाझप पावलं टाकीत नाक नाशिक स्थानकावर गेले आणि मुंबईच्या गाडीत चढले. प्रवास तर निर्विघ्नपणे पार पडला. मुंबईत उतरल्यावर वी म भटांच्या घरी गेले. तिथं अभिनव भारताचे निवडक कार्यकर्ते उपस्थित होतेच. स्वारींनी मुंबईत येण्याचं प्रयोजन सांगितलं.
भट भाऊजी म्हणाले, बाबाराव मी येतो आपल्याबरोबर, एकटे नका जाऊ, चला. असं म्हणून निघणार तेवढ्यात दारावर टकटक झालं. ते मुंबईतलं घर होतं, नाशकातला वाडा नव्हे. घरात यायला आणि बाहेर जायलाही एकच दार. त्यामुळे स्वारींना पळायला दुसरा मार्गच नव्हता. दरवाजावरच्या थापा वाढू लागल्या तेव्हा भट भाऊजींनीच दार उघडलं. समोर नाशिकचे इन्स्पेक्टर बल्लाळ आपल्या दोन पोलिसांसह उभे होते. त्यांनी सरळ सरळ स्वारींनाच आमच्याबरोबर चला असं म्हटलं आणि स्वारींना घेऊन निघालेही. पोलीस चौकीत आले तर समोर जे एफ गायडर. त्यानं तर स्वारींना अटक केल्याचा हुकूमच दाखवला. इंग्रजांविरुद्ध भाषणं, बॉम्ब तयार करणं, जनतेमध्ये क्षोभ उत्पन्न करणारं साहित्य प्रसिद्ध करणं असे आरोप होते. स्वारींनी स्वतःच्या बाजूने काहीच वक्तव्य केलं नाही. मंडळी, याच्या पुढचा भाग आपण आता उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.